कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण यांची पणती अमायरा चव्हाण अवघ्या 11व्या वर्षी लेखिका म्हणून पदार्पण करत आहे. तिच्या the trail diaries या साहसी आणि कल्पनारम्य कादंबरीचे प्रकाशन देशातील अग्रगण्य प्रकाश संस्था पेंग्विन करणार आहे. येत्या 5 जुलै रोजी सायंकाळी 5 वाजता सांस्कृतिक कार्यमंत्री ॲडव्होकेट आशिष शेलार यांच्या हस्ते या कादंबरीचं प्रकाशन होणार आहे. या सोहळ्याला मुंबई महापालिकेच्या अतिरिक्त आयुक्त डॉक्टर अश्विनी जोशी, राष्ट्रीय आधुनिक कला संग्रहालयाच्या संचालिका निधी चौधरी, प्रसिद्ध चरित्रलेखिका रीता राममूर्ती गुप्ता आणि बालसाहित्यिक राजीव तांबे यांची देखील प्रमुख उपस्थिती राहणार आहे.
मला पुस्तक खूप वर्षांपासून लिहायचं होतं. I think मी पहिलीत होते तेव्हा पुस्तक लिहायचं ठरवलं. मला ऑलवेज फिक्शन ॲडव्हेंचर लिहायचं होतं, म्हणून थोडंसं फ्लेश आउट करायला इन्स्पिरेशन घेतलं इकडनं तिकडनं आणि झालं. कॅरेक्टर्स फॉर्म झाले, त्यांना डेव्हलप करताना करताना नवीन प्लॉटचे आयडियाज पण सुचले. मग सुरू केलं लिहायला, परत परत लिहिलं आणि झालं.
पण तिला आम्ही प्रोत्साहन कायमच देत आलो आणि याच्या पुढेही देणार आहोत की तू लिही, तुला जे लिहायचं आहे, व्यक्त व्हायचं, तू व्यक्त हो. आपल्याला जसं शक्य आहे तसं आपण पब्लिश वगैरे करण्याच्या प्रोसेसमधनं बाहेर पडू पुढे.
आई म्हणून मला असं वाटतं, जशी ती माझी मुलगी आहे तसंच तिलाही स्वतःला असं वाटतं की अरे हे माझं काहीतरी बेबी आहे आणि हे पूर्णत्वास येते. ती पण खूप क्युरियस आहे, अँक्शियस आहे. तशीच मी सुद्धा त्याबाबत आहे, कारण ती माझ्या मुलीचं ते पहिलं असं काहीतरी उमलतंय आणि पहिलं येतंय. सो मलाही खूप त्याच्याबद्दल उत्सुकता आहे.